गंगापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे. मतदान शांततेत पार पडण्यासाठी पोलीस विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे व पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी नागरिकांना आवाहन केलं असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर कडक सुरक्षा ठेवण्यात आली आहे. अतिरिक्त पोलीस फोर्स पथके तसेच गुन्हे शाखेचे अधिकारी सतत गस्त घालत आहेत. संवेदनशील व अतिसंवेदनशील बूथवर पोलिसांचं विशेष लक्ष आहे. शहरात नो टॉलरन्स धोरण अवलंबत पोलिसांनी कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी काटेकोर व्यवस्था केली आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता निर्भयपणे मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन पोलीस विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे व पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोडकडून करण्यात आले आहे.
मतदान शांततेपणे होत आहे. आज पोलीस प्रशासनाने कोणतेही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस अधिकारी आमच्याबरोबर आहे. सर, काय म्हणणं आहे? पोलीस प्रशासनाने प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर आपण बंदोबस्त लावण्यात आलेले आहे.
आपण बघू शकता.
बरोबर आहे. आज गंगापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने संपूर्णपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. प्रत्येक बूथमध्ये 100 मीटरवर तसेच रस्त्यावर पेट्रोलिंगसाठी आमचा पोलिसचा बंदोबस्त आहे. सर्व नागरिकांना माझं हेच आवाहन आहे की ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता आपण निर्भयपणे मतदान करा आणि आपल्याला जो योग्य वाटतो त्या उमेदवाराला आपण या ठिकाणी निश्चित मतदान करा, त्यामध्ये सहभाग घ्या, एवढं आवाहन करेन.
सर, सर, एकमेव कसं शांततेत चालू आहे का गंगापूर शहरामध्ये मतदान?
आतापर्यंत मी सर्व ठिकाणी फिरून आढावा घेतलेला आहे. प्रत्येक बूथ न्याय आम्ही आढावा घेतो आहोत. बंदोबस्त व्यवस्थित आहे आणि नागरिकही शांततेने मतदान करत आहेत.
नक्कीच.
संवेदनशील बूथ आयडेंटिफाय केलेले होते, त्यापैकी हे बूथ होतं, केंद्र होतं. या ठिकाणी आम्ही थोडंसं जास्त बंदोबस्त दिलेला आहे आणि मी नागरिकांना हेच आवाहन करेल की आपण शांततेत या ठिकाणी मतदान करावं, कोणत्याही भीतीला आमिषाला बळी पडू नये आणि कोणी समाजकंटक जर काही चुकीचं काम करत असेल तर जवळच्या पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस अंमलदारांना आपण संपर्क साधा, एवढंच मी आवाहन करेल. धन्यवाद.